काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी वंचित बहुजन आघाडीने काढलेल्या आरक्षण बचाव यात्रेवर टीका केली. काही कार्यकर्ते म्हणत होते की गडकरीचा पोपट आता मिठू मिठू बोलायला लागला. हे भाजपचे आहेत की काँग्रेसचे, हे कोडं आतापर्यंत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुटलेलं नाही. अशा नाना पटोलेनं वंचित बहुजन आघाडीने काढलेल्या या यात्रेवर टीका करण्यापेक्षा महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचा आणि ज्वलंत बनलेल्या या प्रश्नावर स्वतःच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करावी. मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षांना पत्र दिलं होतं, कारण बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिकाही मांडली होती बैठकीत की सगळ्या पक्षांच्या स्पष्ट भूमिका या समोर आल्या पाहिजे, जनतेसमोर गेल्या पाहिजे, त्यामुळे लेखी भूमिका मागवा. आतापर्यंत काँग्रेसनं कुठलीही भूमिका या संदर्भात घेतलेली नाही. त्यामुळे नाना पटोलेनं या महत्त्वाच्या प्रश्नावरती समाजात दुही निर्माण झालेली असताना ती मिटवण्याचं काम करणाऱ्या यात्रेवर टीका करण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली तर बरं होईल. आणि विजय वडेट्टीवार यांना मी सांगू इच्छितो की त्यांना या सगळ्या संदर्भात बोलण्याचा खरं तर अधिकारच नाही. 89 मध्ये बाळासाहेब आंबेडकर स्वतः तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे गेले होते आणि त्यांना सांगितलं होतं की ओबीसी आरक्षणाचा तिढा आपण सोडवूयात, याला संवैधानिक स्वरूप देऊयात. त्यावेळेला तुमच्या पक्षाने नकार दिला, सहकार्य केलं नाही. त्यामुळे तुम्हाला या संदर्भात बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही ओबीसीच्या स्टेजवर जाऊन तिकडे भाषणं ठोकता, मात्र स्वतःच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करत नाही. या दुटप्पी धोरणाला आता जनता बिलकुल थारा देणार नाही. त्यामुळे इथून पुढे वंचित बहुजन आघाडीच्या या आरक्षण बचाव यात्रेवर टीका करण्यापेक्षा महाराष्ट्रात पेटलेलं हे वातावरण शांत कसं करता येईल ते बघा. कारण समाजाने तुम्हाला केवळ तुमच्या तुंबड्या भरण्यासाठी सभागृहात निवडून पाठवलेलं नाहीये, तर समाजाचे हे सगळे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी तुम्हाला सभागृहात पाठवलेलं आहे, याचं भान आपण.